आम्ही ईश्वरचरणी त्या ठिकाणी.
तर ही काही अंत एक्सक्लुझिव्ह दृश्य एबीपी माझाच्या हाती लागलेली आहेत. तर काल पुण्यात सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी छापा मारलेला आहे आणि त्यामध्ये एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेलवर खेलवकर यांना अटक करण्यात आलेली आहे आणि ही काही आतली दृश्य एबीपी माझाच्या हाती लागलेली आहेत. प्रत्यक्ष धाडीचा हा व्हिडिओ एबीपी माझाच्या हाती लागलेला आहे. यामध्ये आता एकनाथ खडसेंचे जावई डॉक्टर प्रांजल यांना पोलिसांनी अटक केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना आता पोलीस आयुक्तालयात देखील नेण्यात आलेलं आहे. तर पुण्यातील खराडी भागातील एका उच्चभ्रू वसाहतीमध्ये ही रेव्ह पार्टी सुरू होती. गांजा, कोकेन आणि इतर अंमली पदार्थ या पार्टीतून जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर रोहिणी खडसे आणि प्रांजल खेवलकर यांच्या हडपसरच्या घरावर देखील पोलिसांनी छापेमारी केली. तेथून देखील काही वस्तू जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि आता प्रांजल खेवलकर यांना पोलीस आयुक्तालयात दाखल करण्यात आलेलं आहे. खराडी येथील फ्लॅटमधून त्यांना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर ससून रुग्णालयात त्यांची वैद्यकीय चाचणी करण्यात आली होती. त्याचबरोबर हडपसरच्या घरी देखील छापेमारी करण्यात आली आणि त्यानंतर आता त्यांना पोलीस आयुक्तालयात नेण्यात आलेलं आहे. मागील काही दिवसांपासून
अडकवलं जातंय का?
No comments, no comments.
कुठं होता तुम्ही? तुम्ही काय बुक केलं? म्हणजे रेव्ह पार्टी पुण्यात बॅन आहे, तुम्हाला माहिती आहे. अडकवलं जातंय का?
No comments, no comments.
कुठं होता तुम्ही? तुम्ही काय बुक केलं? म्हणजे रेव्ह पार्टी पुण्यात बॅन आहे, तुम्हाला माहिती आहे.
तर डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना पोलीस अटक करत असतानाची ही काही दृश्य आपल्यापर्यंत पोहोचली होती. त्यामध्ये प्रांजल खेवलकर यांनी या संदर्भात कुठलीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे आणि या संदर्भात आता तपासाची चक्र वेगानं फिरत असल्याची आपल्याला दिसत आहेत. प्रांजल खेवलकर यांच्या हडपसरच्या घरावर पोलिसांनी छापेमारी केलेली आहे. तेथून काही गोष्टी जप्त केलेल्या आहेत आणि आता त्यानंतर प्रांजल खेवलकर यांना पुण्या पुणे पोलीस आयुक्तालयात देखील नेण्यात आलेलं आहे. पुण्यातील एका उच्चभ्रू खराडी भागात ही पार्टी सुरू होती. तर प्रांजल खेवलकर नेमके कोण आहेत आपण ग्राफिकच्या माध्यमातून बघूयात. ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे आमदार एकनाथ खडसेंचे ते जावई आहेत. राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसेंचे दुसरे पती आहेत. पहिल्या पतीसह घटस्फोटानंतर बालपणीचा मित्र असलेल्या प्रांजल यांच्याशी त्यांचा विवाह झाला. सध्या खेवलकर आणि खडसे कुटुंबियांचं मुक्ताईनगरमध्येच वास्तव्य आहे. प्रांजल खेवलकरांचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. तर पत्नी राजकारणात सक्रिय आहेत, पण पती प्रांजल हे राजकारणापासून दूर आहेत.
तर प्रांजल खेवलकरांचा परिचय आपण बघितला आणि ही काही कालच्या पार्टीची एक्सक्लुझिव्ह दृश्य एबीपी माझाच्या हाती लागलेली आहेत. प्रत्यक्ष धाडीचा हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. काल खराडीच्या उच्चभ्रू वसाहतीमध्ये ही रेव्ह पार्टी सुरू होती. त्यामध्ये एकनाथ खडसेंचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर सह इतर जे काही लोक पार्टीत सहभागी झालेले होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली. त्यानंतरच प्रांजल खेवलकर आणि रोहिणी खडसे.